नमस्कार, मी राजू रोजेकर, संपादक VIDROHI SAGAR NEWS. आपण आलेलो आहेत भोकरदन उपविभागीय कार्यालयासमोर. येथे एक उपोषण सुरू आहे, आमरण उपोषण. त्यांच्या विविध मागण्या आहेत. उपोषण करते आहेत सुरेश पंढरीनाथ तळेकर. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय त्यांची मागणी आहे. सांगा सर थोडक्यात.
सर, आमची पहिली अशी मागणी की भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता जो आहे, शहरातील व्यापाऱ्यांना याचा फार त्रास होतो की वळण रस्ता झालेला आहे आणि रोजगार हमीच्या ज्या विहिरी आहे त्या विहिरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात 25 ते 30 हजार रुपये घेऊन ज्या गरजवंत शेतकऱ्यांना विहिरी द्यायला पाहिजे होत्या, नियमानं SC STला पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे होतं, पण असं कुठल्याच ग्रामपंचायतच्या वतीनं ते झालेलं नाही.
थोडा आवाज मोठा. हो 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 बरं.
त्या ठिकाणी सुद्धा त्या विहिरींची चौकशी झाली पाहिजे आणि तिच्यात कोणाला वर्क ऑर्डर दिलेलं आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण आपलं मूळ म्हणणं असं आहे की गरजवंतांना विहीर तर ती त्या शेतकऱ्यांना ना भेटता दुसऱ्यांनाच दिलेली आहे.
हो बरं.